गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये नववर्ष गुढीपाडव्याची गुढी उभा करून नागरिकांनी आज गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा केला. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोनं, चांदी, इलेक्ट्रिक वस्तू, मोबाईल्स खरेदी करण्यासाठी नागरिकांनी दुकानांमध्ये मोठी गर्दी केली होती. आज शहरामध्ये मोठं उत्साहाचं वातावरण होतं. इचलकरंजी शहरासह राज्यात आज नववर्ष गुढीपाडव्याच्या निमित्तानं घरोघरी गुढी उभी करण्यात आली होती. नववर्षाचं स्वागत प्रत्येक परिवारानं गुढी उभी करून केलं. गुढीपाडवा म्हणजे विजयाचं प्रतीक मानलं जातं. दरवाजामध्ये पाटावर काठी ठेवून त्या काठीला लिंब साखरेची माळ, चाफ्याच्या फुलांचा हार बांधून त्याच्यावर पितळेचा तांब्या ठेवून गुढी उभी केली जाते आणि विजयाची शिल्पपताका नववर्षात उभी करून नवसंकल्प केला जातो. आज काही परिवारांनी सहकुटुंब सहपरिवार गुढी उभी करून नववर्ष चांगलं, सुखाचं, समृद्धीचं जावो अशी देवाचरणी प्रार्थना केली. गुढीपाडव्यानिमित्त सोनं, चांदी, टीव्ही, फ्रीज खरेदी करण्यासाठी नागरिकांनी दुकानांमध्ये मोठी गर्दी केली होती. इलेक्ट्रिक दुकानांमध्ये खरेदी करताना T V, fridge, washing machine, A C आणि अन्य वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांनी दुकानाबाहेर मोठी गर्दी केली होती. सोनं खरेदी करण्यासाठी सुद्धा महिलांनी सोन्याच्या दुकानांमध्ये खूप गर्दी केली होती. इचलकरंजी शहरात सुमारे लाखो कोट्यावधींची उलाढाल सध्या झाली आहे. शहरात आज आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं.